आजचा जर अर्थसंकल्प पाहिला तर सहा सात गोष्टी त्याच्यात महत्वाच्या ज्या आहेत त्या मी आपल्या समोर मांडू इच्छितो. पहिली गोष्ट जी धक्कादायक आहे आणि जी मी अदानी कर जे नाव दिलं होतं ते आपल्याला पाहायला मिळतंय. आजच्या अर्थसंकल्पामध्ये छोट्या दुकानांवर, खास करून स्लम मधली जी दुकानं आहेत त्याच्यावर त्यांनी प्रस्तावित केलं आहे की प्रॉपर्टी टॅक्स सारखं काहीतरी लावलं जाईल, कर लावला जाईल. हे कोणासाठी चाललंय, हे कशासाठी चाललंय? ज्या मुंबईमध्ये आमचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष बीएमसीतून सेवा मुंबईकरांची करत असताना उद्धव साहेबांमुळे ज्या मुंबईमध्ये आम्ही पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांवरचा कर रद्द करून घेतला, प्रॉपर्टी टॅक्स, तेच आज भाजपचं सरकार, फडणवीस साहेबांचं सरकार आणि एकनाथ शिंदे जे नगर विकास मंत्री आहेत त्याच दोघांनी आज आपण पाहतोय मुंबईमध्ये अदानीसाठी, म्हणजे अदानीला लवकर लवकर आपण घरं खाली करून देऊ, दुकानं खाली करून देऊ, dharavi दुकानं लवकर खाली होतील म्हणून तिकडच्या सगळे आपले जे झोपडपट्टीमध्ये असतील, हटमेंट्समध्ये असतील त्यांच्यावर हा प्रॉपर्टी टॅक्स एक वेगळा कर दुकानदारावर लावला जात आहे. आत्ताच्या काळाला हा दुकानावर लावला जात आहे. काही दिवसांमध्ये हे जर आपण मान्य केलं दुकानांवरचा कर, तर हाच कर प्रत्येक झोपडपट्टीवर लावला जाईल, प्रत्येक घरावर लावला जाईल. तसं पाहायला गेलं तर ही घरं नियमित अनियमित अनेक्शन मध्ये येतील, पात्र अपात्र हा वेगळा गोष्ट आहे, ही वेगळी गोष्ट आहे. पण तिथे इतर सोयी सुविधा देतो आपण, पाणी देतो आपण, अनेक गोष्टी तिथे सोयी सुविधांच्या माध्यमातून देतो. म्हणून आता हे कर लावायला चालले, जिथे एस आर ए मधून त्यांचं खरं घर मिळायला पाहिजे तिथे हे कर लावतायत. हा अदानी कर नाही तर अजून काय आहे, हा एक विचार करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ह्याच करांमधून म्हणजे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, कचरा उचलण्याच्या ह्याच्यावर पण आता युजर फी प्रस्तावित केलेली आहे. आतापर्यंत गेली पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही मुंबईला सेवा देत असताना साधारणपणे दोन हजार सतरा पर्यंत दहा हजार मेट्रिक टनचा खर्च आम्ही दररोज उचलायचो. हा पूर्ण आपण पाहताय, मग डम्पिंग ग्राउंड असेल, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण हा कचरा त्याचं विलगीकरण करायचो आणि पुढे जिथे न्यायचं तिथे न्यायचो. गोराईला आपण पूर्ण तो लेगसी वेस्ट आहे ती पूर्ण आपण ट्रीट करून त्याच्यावर एक मैदान बनवलं, एक उद्यान बनवलं. पण आता आपण पाहतोय मागच्याच आठवड्यात योगायोग बघा, धारावीत लोक हलत नाहीयेत, धारावीतून लोक हलायला तयार नाहीत, त्यांना पूर्ण माहिती पाहिजे, त्यांना पात्र पात्रता पाहिजे आणि मुख्य म्हणजे अदानी जसे लुटतायत मुंबईला त्याला नाकारतायत लोक आणि म्हणून विरोध म्हणून तिथेच राहतात. आता त्यांच्यावर कर लावलं जाणार. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या आठवड्यात राज्य सरकारने सांगितलं की जे देवनार डम्पिंग ग्राउंड अनियमितपणे अदानीने ढापलेलं आहे तेच देवनार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेने घ्यायचं, अडीच ते तीन हजार कोटी मुंबईकरांचा खर्च करायचा आणि पुन्हा एकदा अदानीला स्वच्छ करून द्यायचं. आणि आता ह्या आठवड्यात आपण पहा अर्थसंकल्पामध्ये इथे आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटवर म्हणजे जो आपण कचरा बीएमसीला देणार त्याच्यावर आता हे कर लावणार, म्हणजे आपला इथून पण पैसा जातोय कर मधून, तिथून पण करामधून पैसा जातोय आणि अदानी जी जमीन धापट चाललेत मुंबईतली ती घशात गिळतच चाललेत.
हे जर थांबलं नाही तर आम्ही सगळे आता रस्त्यावर उतरू, कारण मुंबईकरांना रस्त्यावर उतरल्याशिवाय आता पर्याय नाही. एका बाजूला मी जे सांगितलं ना की अडीच ते तीन हजार कोटीचं हे सगळा बोजा मुंबईकरांवर पडणार का, तर अदानीला देवनार डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून पाहिजे. दुसऱ्या बाजूला अदानीकडूनच धारावीमधून साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम बीएमसीला येणं आहे त्याचा कुठेही मी उल्लेख आज या अर्थसंकल्पात पाहिला नाही. हे धक्कादायक आहे, धोकादायक आहे. मला तुम्ही सांगा, जर तुम्ही तसं मुंबईकर म्हणून कोणी एक कर भरला नाही, विजेचं बिल भरलं नाही, पाण्याचं बिल भरलं नाही, येऊन कनेक्शन तोडतात ना तुमचं, मग तुमचं जर बिल तुम्ही भरत नसेल आणि तुमचं कनेक्शन तुटत असेल तर मग अदानीनी जर जमीन ढापली, कर आपले ढापायला लागले आणि त्याच्यावरनं आपलेच कर खर्च करून स्वतःकडे जमीन घ्यायला लागले प्रीमियम न भरता, तर मग इथे अदानीला कोण रोखणार मुंबईमध्ये? भाजप रोखणार आहे का? स्वतःच्या मालकाला रोखणार आहे का? हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोच.